जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेसंदर्भात काही आपल्या शंका जर असतील तर त्या शंका आणि त्यांचे समाधान आपण या व्हिडिओत करणार आहोत. 1. संवर्ग 1मध्ये व संवर्ग 3मध्ये आहेत. जर संवर्ग 1मध्ये फॉर्म भरला परंतु भरलेले विकल्प मिळाले नाही तर संवर्ग 3मध्ये फॉर्म भरता येईल का? संवर्ग 3मधील यादीत नाव असेल तर अर्ज भरता येईल. म्हणजे आपण शिक्षक संवर्ग 1मध्ये आहात आणि 3मध्ये सुद्धा आहेत आणि 1मध्ये फॉर्म भरला आणि आपल्याला विकल्प मिळाले नाही तर आपल्याला संवर्ग 3मधून देखील फॉर्म भरता येईल. अशा प्रकारचे आपल्या शंकेचं समाधान म्हणजे स्पष्टीकरण आहे. 2. संवर्ग 4मध्ये आपल्या ज्युनियर शिक्षकांची शाळा घेऊ शकतो का? जर जागा उपलब्ध असतील तर आपल्याला ती भेटू शकते. 3. संवर्ग 3मध्ये 1 युनिटचा लाभ घेण्यासाठी जोडीदाराला जर शाळेवर 2च वर्ष झाले असतील तर 1 युनिटचा लाभ घेता येईल का? जोडीदाराची बदली 2023मध्ये संवर्ग 1मधून झाली आहे. अर्ज करणाऱ्या शिक्षकाचे नाव बदली अधिकार प्राप्त यादीत असेल तर त्याला 1 युनिटमधून अर्ज भरता येईल. जोडीदार जिल्हा परिषद शिक्षक असेल तर. म्हणजे आपल्या जोडीदाराची बदली होऊन 1 वर्ष झालं असेल किंवा 2 वर्ष झालं असेल किंवा तो बदलीपात्र नसेल, परंतु त्यापैकी एक जण जर बदलीपात्र आहे तर आपल्याला अशा प्रकारचा अर्ज करता येतो. 4. शिक्षकांच्या वडिलांवर कॅन्सर उपचार सुरू आहेत. पुरावा म्हणून जिल्हा शल्यचिकित्सक यांचा दाखला उपचार सुरू आहेत त्या जिल्ह्यातील जिल्हा शल्यचिकित्सक यांचा दिला तर चालेल काय? या प्रश्नाचे उत्तर तुमच्या जिल्ह्याचे नोडल अधिकारी देऊ शकतात. आपण ज्या पंचायत समितीमध्ये कार्यरत आहात त्या पंचायत समितीमध्ये गट शिक्षणाधिकारी, गटविकास अधिकारी आणि तेथील प्राथमिक आरोग्य अधिकारी हे त्या तालुक्याचे नोडल अधिकारी असतात. हा अधिकार त्यांना दिलेला आहे. 5. जर एखादा शिक्षक संवर्ग 1मध्ये पहिल्यांदा बदली मागत असेल तर त्याच्या जोडीदाराला युनिट 1मध्ये बदलीसाठी अर्ज करता येईल काय? दोघांचीही सध्याच्या शाळेतील सेवा 3 वर्षे पूर्ण झालेली आहे. तर याचं उत्तर नाही असं आहे. 6. संवर्ग 1मध्ये बदलीसाठी अर्ज जिल्हांतर्गत बदली शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 1.8.8 करिता कोणते पुरावे सादर करावे लागतील? एखादा पुरावा उपलब्ध होण्यास अडचण असल्यास मुदत वाढवून मिळेल काय? हे पुरावे कोणाकडे सादर करावे लागतील? तर सदरील पुरावे हे नोडल अधिकारी किंवा शिक्षण अधिकाऱ्याशी संपर्क करून त्यांना द्यावयाचे आहेत.
आणि माझ्या माहितीप्रमाणे आपल्याला अशा प्रकारचे कोणतेही पुरावे सादर करताना मुदतवाढ ही मिळत नाही. त्यामुळे आपल्याला जर सदर याच्यातून बदली करायची असेल तर आपल्याला सदर पुरावे हे अगोदर आपल्याला गोळा करून ठेवावे लागतील. 7. जर 53 वर्ष पूर्ण असेल त्यांनी नकार दिल्यास तो रँडम राऊंडला पात्र असेल का? तर नाही. संवर्ग 1मध्ये जेवढे शिक्षक आहेत त्यांना होकार किंवा नकार त्यांनी दिला असेल तर ते रँडम राऊंडला पात्र होत नाहीत. 8. माझी जॉईनिंग 2009ची आहे. 2019च्या यादीमध्ये माझी शाळा दुर्गम दाखवली आहे. तसेच माझी शाळा 2019ला ज्या शाळेत माझी झाली तीही शाळा दुर्गम आहे, तर माझी करंट जॉईनिंग एरिया डेट काय येणार, 2009 की 2019? 2009मध्ये ती शाळा कोणत्या क्षेत्रात होती? जर ती दुर्गम क्षेत्रात असेल तर 2009ची तारीख टाका. जर 2022मध्ये त्या शाळेचे क्षेत्र बदलले असल्यास तर 2022ची दिनांक टाकावी. 2021 निलंबन कालावधी संपून हजर झाले आहेत, सध्या 54+ आहे, तर संवर्ग 1मधून बदली हवी आहे, तर बदली प्रक्रियेत समाविष्ट होईल काय? तर याचं उत्तर हो, आपण बदली घेऊ शकता. 10. करंट एरिया डेट 9/7/1990 आहे, सध्या वय 56 आहे, बदली यादीत नाव नाही. पूर्ण माहिती पाठवावी, ती चेक करून सांगता येईल. आपण प्लस 56+ आहे तर आपली यादीमध्ये बदली यादीत नाव असू शकते. 11. 8.8 मनोरुग्ण मुलांचे पालक शिक्षक किंवा मनोरुग्ण भाऊ बहीण जर शिक्षकांना त्या संवर्गात चालत असतील तर आई किंवा वडील मनोरुग्ण चालत नाहीत का सर? कृपया मार्गदर्शन करावे. तर संबंधित प्रश्नाचं उत्तर आपण नोडल अधिकारी किंवा शिक्षण अधिकारी संपर्क साधावा. 12. 1.8.8मधील शिक्षक जर मनोरुग्ण रुग्णाचे पालक किंवा मनोरुग्ण भाऊ बहीण जर शिक्षकांना त्या संवर्गात चालत असतील तर आई किंवा वडील मनोरुग्ण चालत नाहीत का? वरील प्रश्न सेम आहे, तर त्याचं उत्तर नोडल अधिकारी किंवा शिक्षण अधिकारी संपर्क साधावा. 12. एक शिक्षक 10 वर्षापासून अवघड क्षेत्र शाळेत आहेत. यावर्षी त्याची शाळा सर्वसाधारण क्षेत्रात दाखवली आहे, तर 10 वर्षापासून अवघड क्षेत्रात काम केले असल्याने ते संवर्ग 3मधून फॉर्म भरायचे की ह्यावर्षी त्यांनी शाळा अवघड क्षेत्रात नसल्यामुळे संवर्ग 4मधून भरायचे? संवर्ग 3मधील यादीत नाव असेल तर तुम्हाला तशा प्रकारचा अर्ज भरता येईल. 14. संवर्ग 1 करिता सक्षम अधिकारी पुरावे, तर नोडल अधिकारी आणि शिक्षण अधिकारी संपर्क साधावा. संवर्ग 1साठी जे पुरावे आहेत ते GRमध्ये पूर्ण दाखवलेले आहेत, त्यानुसार आपल्याला ते पुरावे घ्यावे लागतील. संवर्ग 2 पुरावे यादी आहेत काय? सक्षम अधिकारी, नोडल अधिकारी आणि शिक्षण अधिकारी संपर्क साधावा. 16. बदली अधिकार प्राप्त शिक्षकांना होकार देण्यासाठी कालावधी दिला जाईल काय? तर नाही.
संवर्ग 1मधून लाभ घेतला आहे, शाळेवर 3 वर्षे पूर्ण नाही, पुन्हा बदलीकरिता संवर्गासाठी लाभ घेता येईल काय? तर नाही, कारण संवर्ग 1मधून आपण एकदा लाभ घेतल्यानंतर 3 वर्षे आपल्याला संवर्ग 1मधून विनंती बदलीसाठी लाभ घेता येत नाही. 18. बदली अधिकार प्राप्त शिक्षकांनी होकार दिल्यास आणि प्राधान्यक्रमातील शाळा न मिळाल्यास विस्थापित होतील का? तर याचं उत्तर नाही असं आहे. 19. 7व्या टप्प्यात महिला शिक्षिका वगळण्यात आल्या आहेत का? घोषित यादीत महिला शिक्षिका नावे दिसत नसल्याची कारणे काय असावी? तर RDD पत्र 15/4/2025 पाहावे, त्यामध्ये महिलांना या यादीतून वगळण्यात आले आहे. आणखी असेच आपले काही शंका समाधान असल्यास नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये याचे मार्गदर्शन आपल्याला मिळेल. धन्यवाद.